नमस्कार, मी नेहा. आज आपण गाजराची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी मी मध्यम साईजचे गाजर दोन घेतलेले आहेत. तर ते चांगले स्वच्छ त्याची सालं काढून स्वच्छ धुवून मग असे उभे काप करून मी कुकरला दोन शिट्ट्या घेऊन उकडणार आहे. तर त्यानंतर आपल्याला ह्याची मिक्सरला चांगली प्युरी करून घ्यायची आहे. एक कढई मी गॅसवर तापायला ठेवली आहे. त्याच्यात अर्धा लिटर दूध उकळायला ठेवलं होतं. साई जी असते दुधावरची ती मी आधीच एका वाटीत काढून ठेवली होती, जेणेकरून खिरीत टाकता यावी यासाठी. तर ती साय पण मी टाकून घेणार आहे. गाजराची प्युरी आहे ती पण टाकून घेणार आहे आणि चांगलं एक 2-3 मिनटासाठी चांगलं व्यवस्थित हलवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी साखर याच्यात टाकायची आहे. आपल्याला आवडीप्रमाणे काजू बदामाचे काप किंवा काजू बदामाची पावडर तुम्ही टाकली तरी चालेल. किंचित वेलची पूड आपल्याला टाकायची आहे आणि एक 5 मिनटासाठी उकळी आणून आपली खीर खाण्यास तयार आहे. रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.